मूर्तिकार एक कलाकार बनणं म्हणजे एक मोलाचं काम आहे, जोखमीचं काम आहे आणि ती जोखीम घेणारा हा खरा कलाकार आहे. कलाकाराचं हेच ध्येय असतं की कुठल्याही स्वरूपातली मूर्ती असो, कमळाचं तुम्ही बोललात कमळात असो, मोरावर असो, अशा वेगवेगळ्या रूपात असो, पण त्याला चॅलेंजिंग रूप देणं हे खरं मूर्तिकाराचं काम आहे आणि ते कर्तव्य करणं सगळ्यात मोलाचं काम आहे. हे त्या गोष्टीसाठी प्रत्येक मूर्तिकार, मी म्हणा, आपण सगळेजण मूर्तिकार त्या धडपडत असतो. तसं बोललं तर प्रत्येक मूर्तिकार, मी म्हणा आणि आम्ही आम्ही सर्व मूर्तिकार, आम्ही वर्षभर ह्या सीझनसाठी धडपडत असतो आणि वर्षभर आम्ही स्केचेस काढत असतो, मॉडेल बनवत असतो आणि प्रत्येक मंडळाशी एक निगडीत असतो. त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही ह्या दिवस आला की आमची चलबचल चालू होते आणि मग प्रत्येक मंडळाला एक वेगळा विषय कसा द्यावा, त्यांचं गणपतीचं स्वरूप कसं असावं, यावर्षी त्यांना नाविन्य रूपात कुठल्या रूपात द्यायचं, नवीन रूपात कुठल्या रूपात गणपती बाप्पाचा रूप द्यावं, हा सगळा अभ्यास अभ्यास आम्ही वर्षभर अगोदर करत असतो. त्यात परत मंडळाशी पण आम्ही निगडीत असतो, त्यांच्या पण काही कल्पना असतात त्या आम्ही ऐकून घेतो आणि मग त्यांच्या आमच्या दोघांच्या सामूंच्या नाही हा सगळा विचार आम्ही सीझनला मांडत असतो. तुम्हाला बोललोच मी, आई जशी लेकराला सांभाळते, त्याला काय लागलं तर कसं काय होतं किंवा त्याला सांभाळणं आणि मोठं करणं हे आईचं कर्तव्य असतं, तसंच त्या मूर्तीला सुद्धा मातीतनं जन्माला देणं आणि त्या मूर्तीला घडवणं आणि त्याच्यानंतर त्याला आगमनापर्यंत नेणं आणि तिथून विसर्जन करणं हा मूर्तिकाराचा, म्हणजे मूर्तिकार त्याच्याशिवाय तो जगू शकत नाही. आणि ती माती आणि तो बाप्पा त्याचं आणि मूर्तिकाराचं जे रक्ताचं नातं आहे ते तुटू शकत नाही. भीती तर वाटणारच ना. सगळ्यात पहिलं जर माझी स्टोरी सांगायला गेलं तर खातूसाहेब होते तेव्हा त्यांना मुंबईच्या राजाने एक भेट दिली की तुम्ही आमचा गणपती बनवणार का, असं तसं. मग तेव्हा साहेबांनी सगळ्यात पहिली गुड न्यूज मला दिली, सतीश Mumbaicha Raja आपल्याकडे यंदा बनवायचा आहे, तू तयार आहेस ना? आताही माझ्या अंगावरती शहारा येतात, एवढ्या त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत आहेत की Mumbaicha Raja बोलला की अंगावरती शहारा येणार आणि त्यांनी सांगितलं की आपण करूया. मग तेव्हापासून आम्ही आजपर्यंत करत अस आलो आहे. आणि विजय खातू ऑफ झाल्यानंतरही तो वारसा मला सांभाळायला भेटला आणि मुंबईच्या राजाने पण मला जो खरी साथ दिली, प्रोत्साहन दिलं, कारण की तेव्हा मी नवीन होतो, पण त्यांच्या साथीमुळे आज मी चौदा ते पंधरा वर्षे ती Mumbaicha Raja मी बनवू शकलो. आणि ते Mumbaicha Raja बोलला तर अप्रतिम, तो राजा बनवायचा म्हणजे सगळ्यात मोठी गोष्टी आहे. आणि असं इतरही मोठ्या गोष्टी आहेत, पण एक डेअरिंग असते, एक कलाकाराची परीक्षा असते म्हणा.
कारण की डायरेक्ट जॉब बनवणं साधी गोष्ट नाही आहे. एक वेळ मातीचा मूर्ती तुम्ही बनवणार, तिला तोडून पुन्हा रि रिपीट करू शकता, पण पी ओ पी माध्यममध्ये आणि डायरेक्ट जसं दगडात एकदा कोरलेली मूर्ती पुन्हा तुम्ही तिला रिपीट रिपेअर करू शकत नाही. पण त्याचप्रमाणे या ज्या मोठ्या आहेत Mumbaicha Raja आणि या बहुतेक काही मूर्त्या आहेत त्या हाताने बनतात आणि ती खरंच कलाकारांची एक ताकद आहे आणि एक रिस्क आहे की ती मूर्ती बनवणं. तशा गोष्टी बोललं तर एकंदरीत हलकंसं मला वाईट पण वाटतं, पण वाईट वाटण्याचं कारण आपण धरू शकणार नाही. एकंदरीत मला चांगलं पण वाटतंय. एकंदरीत कसं आहे, मला फ्रीडम पण जरा भेटतोय. कारण की काय व्हायचं, मुंबईच्या राजाला मला तेवढा वेळ द्यायला भेटत नव्हता, कारण की माझे इतरही मंडळ होते. शेवटीला मूर्तिकार म्हणून मला सगळ्यांना समतोल राखावं लागतं. असं नाही की एक मोठा एक छोटा, कारण की आईच्या उदराला आलेली पोरं ही सगळीच सेम असतात आणि देवबाप्पा बनवतोय म्हणजे मी मला सगळे देवबाप्पा सेमच आहेत. अजून त्याच्यामुळे एक आनंद पण आहे, दुःख पण आहे. एक असं वाटतंय की Mumbai आज जरी मी नाही करत असेल तरी माझं मन चालू आहे की Mumbaicha Raja बनतोय आणि तो बनणारच सुंदर, काही टेन्शन नाही. आणि प्रत्येकाला हा चान्स, आता नवीन मूर्तिकाराला बघा, मीच प्रत्येक वेळेला बोलू शकत नाही. आज परंपरागत प्रत्येक मूर्तीचं एक वय झाल्यानंतर, मूर्तिकारांचं वय झाल्यानंतर तो संपुष्टात जातो आणि हे कॉम्पिटिशनचा जमाना आहे. आणि प्रत्येक कलाकाराला वाटतं की एक नामांकित मूर्ती बनवावी, तर असे भर भरपूर मूर्तिकार आहेत, मग त्या सगळ्यांना वाटणं साहजिक आहे. आणि त्यावेळेला ज्या टायमाला विजय खातूंना वाटलेलं, आता ते तिथे तसं बोलले तर अण्णा तोंडवळकर, बागवे, भरपूर मूर्तिकार होते, पण विजय खातूकडे पण आले होते, त्यांनाही आनंद झाला ना की ती मूर्ती बनवावं. आणि हे ही रुटीन व्यवहार हा चालूच राहणार, हा परंपरागत चालूच राहणार. प्रत्येक नवीन मूर्तिकार येणार, तिथे मूर्ती बनवणार आणि ते रुटीन, त्याच्यात वाईट मानून काही अर्थच नाही. आणि त्याच्यात उलटा आनंद आहे. जर आपण एखाद्या स्टेजवरनं पुढे आलो म्हणजे नक्कीच आपण त्याच्या पुढे चाललो आहे. म्हणजे अशा ह्या घटना घडत राहणार आणि प्रत्येक नवीन नवीन मूर्तिकाराला हा चान्स नवीन नवीन भेटायला पण पाहिजे. असं नाही की नुसतं सतीश दादा, तसं नाही, प्रत्येक मूर्तिकाराला भेटायला पाहिजे. आणि प्रत्येक मूर्तिकाराला चान्स भेटल्यामुळे तो कसा करतो, त्याला त्याची कला वाढत जाते. आणि मला तर वाटतं प्रत्येकाला ती मूर्तिकारांना ते चान्स भेटला पाहिजे ह्या सगळ्या वेगवेगळ्या मूर्त्या करायला आणि Mumbaicha Raja पण करायला सगळ्या मूर्तिकारांना चान्स भेटला पाहिजे. आणि त्याची जी खरी मजा आहे ती तिथे जाऊनच करण्यात आहे आणि तो आनंद लुटण्यातच आहे. लक्ष्मी कॉटेजची जी मुलं आहेत त्याच्यात जो त्यांच्या सगळ्या मुलामध्ये जो उत्साह आहे तो सगळ्यात पहिला मला आवडलेला आहे. आणि बाप्पाबद्दलचं जे प्रेम आहे त्यांच्यात, ते कुठे करोडपती नाही आहेत, पण आज कुठेतरी नोकरीधंदा करून आज खिशातले पैसे काढून हां हा एवढा मोठा उत्सव साजरा करतात, यालाच मला त्यांना मानावं लागतंय. कारण की आणि स्टार्टिंगला जेव्हा आले तेव्हा मला त्यांनी भेटले, दादा असं असं आहे असं, मग ठीक आहे बोललो, तुमचा उत्साहाला मी मान देणार, तुमच्या तुम्ही जो मला मान दिलात तर त्याचं चीज करून दाखवणार. गेले पाच सात वर्ष मी त्यांची मूर्ती बनवतोय आणि दरवर्षी एक वेगळ्या रूपातच आणि नाविन्य रूपातच त्यांची मूर्ती घडवतोय. मग आमचं कसं असतं, डिस्कशन होतं, दादा ह्या वर्षी कसं करायचं, आणि ती सगळी पोरं सगळी पोरं नावासकट आपल्याला सगळं बहुतेक पोरं माहिती आहे, सागर वगैरे पासून सगळी पोरं, ही सगळी पोरं आणि त्यांच्या मंडळाची पण एकी चांगली आहे. कुठेही आपले आपली जरी वाद असेल पण बाप्पाच्या वेळेला एकत्र येतात आणि एकत्र येऊन हा सण साजरा करतात आणि कुणाचं दुःख आहे काही आहे ते सगळं बाजूला ठेवून हा बाप्पा साजरा करतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट. आणि मग त्याच्यामुळे त्यांना मी मान सन्मान देतो आणि ते आणि आम्ही मग एकत्र येऊन डिस्कशन करतो, बाबा यंदा कसा होणार, पुढच्या वर्षी कसा होणार, त्या त्याच्या वर्षी कसा होणार. मग ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्या नियमावलीने असतात आणि त्या करत करत आम्ही यावर्षी पण एक वेगळ्या रूपात त्यांना साकारणार आहे. कसं असतं, पहिलं एक आम्ही स्टार्टअप केलेला ना, तेव्हा फक्त मी गणपतीपुरती तीन महिने ते सहा महिने काम करायचो. सहा महिन्यानंतर माझं पोट कसं भरणार हे पण जरुरी आहे, घर चालवायचं आहे, पोट भरायचं आहे. तर मग मी इंडस्ट्रीमध्ये पण जायचो. नितीन देसाई वारले, त्यांच्याकडे सुद्धा मी जवळजवळ दहा दहा वर्ष तरी त्यांच्याकडे होतो. तसेच म मोठे समीर चंदा, संजय लीला भन्साली असे वेगवेगळ्या आर्ट डायरेक्टर करे कडे आम्ही मातीकाम वगैरे करायचो, त्यांचं सेट डिझायनिंग करायचो. शेवटीला पर्याय म्हणजे काय, सहा महिने गणपती करायचे, सहा महिने स्टुडिओमध्ये काम करायचं आहे, असे सगळं काम करत आज इथपर्यंत आलो. म्हणजे देवदास म्हणा, ओम शांती ओम म्हणा, पिक्चरची नावं जर घेतली तर एवढी पिक्चर, गुरु म्हणा, ओम शांती ओम असे ब गुरु, परत आता ला लास्टला मला वाटतं आता मी चेन्नई एक्सप्रेस ते पण गाव नकली, ते सगळं आम्ही ते करत करत आज इथपर्यंत आलो आहे.
करायला पाहिजे.
शास्त्रामध्ये काय सांगितलंय, तुम्ही एखादी मूर्ती बनवा आणि ती पूर्णतः पाण्यामध्ये विसर्जन करा. तिला एक हे आहे, मूर्ती घेतली की विसर्जन करणं स्वाभाविकच आहे, हे पहिल्यापासून परंपरागत चालत आलेलं आहे. त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांनी पण याला मुभा दिली की तुम्ही सुंदर सुंदर मूर्त्या बनवा, मोठ्या मूर्त्या बनवा, छोट्या मूर्त्या बनवा आणि त्याच्यातनं एकत्र व्हा आणि एक चांगला संदेश भक्तगणांना द्या. हा उद्देश या मागचा होता आणि तोही आजही चालत आहे. फक्त एवढंच झालेलं आहे की प्रत्येकाने जर आपलं स्वतःचं कर्तव्य केलं तर ही विटंबना होणार नाही. मी कुणाला आक्षेप करत नाही, पण मला काय म्हणायचं आहे, मूर्तिकारांनी पण त्या सगळ्या मूर्त्या व्यवस्थित बनवायला पाहिजे आणि त्या व्यवस्थित विसर्जन पण मंडळाचं काम आहे, विसर्जन करणं समितीच्या पण कामं आहेत, प्रशासनाचं पण काम आहे. ती पूर्णतः समुद्रात नद्या नाल्यामध्ये व्यवस्थित विसर्जन झालं पाहिजे. त्याच्यानंतर सुद्धा काम आहे ना, त्याच्यानंतर त्याचं जे निर्माल्य आहे त्याचं विश्लेषण केलं पाहिजे. जर तुम्ही व्यवस्थित, आता काय होतंय, मूर्त्या विसर्जन होतात, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे कोणच नाही, तिथे कॉन्ट्रॅक्टर प्र हे सगळे जातात लोखंड वगैरे काढायला, त्याचा हे काढायला. तुम्ही लोखंड काढता त्या मूर्त्यांचं, बरोबर आहे, मग तुम्ही त्या मूर्त्यांचं जे निर्माल्य आहे ते का साफ करत नाही? तर मला प्रश्न एवढाच आहे की प्रशासन असो, बी एम सी, महानगरपालिका कोणीही असो, की ह्या विसर्जन पद्धतीवरती विशेष ध्यान द्यायला पाहिजे. आणि जेव्हा पूर्णतः गणपती विसर्जन ही पद्धत आहे ती कुठल्या डबक्यामध्ये वगैरे नाही करत, पण ती मोठ्या नैसर्गिक तलावामध्ये, समुद्रामध्ये विसर्जन झालं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर कुठलाही समुद्र नैसर्गिक हे ते तलाव कुठलाही अवशेष हा बाहेर हे करत नाही, हा तो विसर्जित करतो. मग लोखंडी जी जहाज असतात तो विरघळतो, तर हे पी ओ पी काय आहे? मग फक्त एवढंच आहे की शास्त्रशुद्ध गणपती हा सण आपण चालवतोय, त्याच्या पुढेही चालला पाहिजे, त्याच्या पुढेही चालला पाहिजे. आणि निर्माल्य राहिलं हे ते त्याचं काही कंडस्थल आहेत लोक, ते उगाचच तिकडे जातात, त्याचे फोटो व्हायरल करतात आणि आपल्याच बाप्पाचे रूपरेखा काय तिथे आहे ती परिस्थिती जगाला दाखवण्यात त्यांना भरपूर व्ह्युअर्स भेटतात. तशांनी जरा सावधान राहा. आपला सण आहे, आपला बाप्पा आहे आणि आपल्या बाप्पाचं नाव खराब करू नका आणि प्रशासनाशी निगडीत घेऊन त्या व्यवस्थित त्याचं विसर्जन करा, तर कुठेही विटंबना येणार नाही आणि हा सण आपल्या मोठा जल्लोषाने साजरा होणार आणि कोणी आक्षेप घेऊ शकणार नाही.
पोहोचला असाल.
मला एवढंच देवाला म्हणायचं आहे की आजपर्यंत इथपर्यंत आणलं, ह्याच्या पुढे पण व्यवस्थित नाही, कुठलाही माझ्या अंगात गर्व आणू नको, ॲटिट्यूड आणू नको, जे पण आहे मातीशी रिलेटेड ठेव आणि मला मातीचा कलाकार म्हणून शेवटपर्यंत ने.